नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा लाईव्ह बाजारभाव तुम्हाला दाखवणार आहेत मित्रांनो. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, लाईक करा, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, शेअर करा. काय मदान, काय सांगितले त्यांचे?
1,75,000 सर.
1,75,000. पाहता मित्रांनो, जोडी 1,75,000 सांगाय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. मदन अय काय ते सांग.
ह्यांना 21.
21. त्यांचे?
यांचे 35.
त्यांचे 1,35,000. सगळे टायरचे बैल आहेत.
यांचे 160.
यांचे 1,60,000. यांचे?
यांचे 90.
90. ह्याचे किती या वाघाचे?
यांचे 55 ला 50 ला देऊ.
ह्यो का ह्यो?
येऊ दोन्ही बी.
दोन्ही बी ते दिलाय का?
ते दिला नाही आता, ते दिला एकदा. हा, एकदा दिलाय. जर लागत असलं तर अजून देऊ एखाद्याला.
देऊन टाकू.
पाहिजे असला ते दिलेत, हे चारही दिलेत.
हे किती दिलेत खरं? चारी दिले भाई.
हे 1.25 ला,
हे किती दिले? 1.25 ला. पलीकडचे किती दिले?
1.75.
1.75. सगळे गाडीचे बैलीचे फेवरा पाटील दिलेत ते हे. बरं, तर पाहता मित्रांनो सध्या
75 5,000 गाडी इथं नफा द्यायला मी पुन्हा तरी गाडी द्या.
हो गाड्या जायचा टाइम आलाय,
आणि बोलायला मला ते अजून काय तिथं, पण ते म्हणे द्या, पण ते म्हणे आम्हाला तर काय
गाड्या जायचा टाइम आला आणि काय देतोय ते 5 आणि 10 हजार नफ्यावर.
बैल ना.
हा त्याच्या अय, लय ठसका उठला. पाहताय मित्रांनो, संपूर्ण बाजार असा भरलेला आहे. ए छोटा बाबू, ए छोटा बाबू, यांचे सांग.
यांचे सांगायला 75,000.
दोन्हीचे.
हा,
हे काळे
यांचे 65.
65,000 जुळलेलेच आहेत.
हा, हे ऐकलेत 62 ला.
62,000 ला इकलेच ते.
हा,
ते पलीकडचे
त्यांचे सांगायला 75.
75. या गोऱ्याचे 52,000.
52,000. हिशोबात आहे ते सऱ्या कामाला चालू, हे बी चालू सऱ्या कामाला.
सगळ्या कामाला चालू आहे. ते दातावर कसे येत होते?
हे आता दोन दात आणि सहा सहा आहेत.
हे 6-6. नंबर सांगतो.
9356349799.
तर पाहता मित्रांनो, सध्या बाजार भाव कसे कसे नाही तुमच्या लक्षात येऊनच जाते. बाबूरावकड भारी बैल असते जरा, त्याच्यामुळे किमती बी कडकच असते त्यांच्या. सध्या गाडीवानाचेच बैल जास्त असते. ते काय किंमत रे भाई यांची?
यांचे सांगायला 75,000.
95.
75.
75. दाताला
हे चार आहे, हे सहा आहे.
4 दात 6 दात. झुपणी पक्क्या झुपणीच आहेत सगळ्या.
झोपणे सगळे आवता सगळ्या सगळ्या सगळ्या.
पलीकडचे
पलीकडा पलीकडा सहा आहे, अलीकडं दोन आहे.
सहा दात कड जात आहेत समजा.
हा.
ह्यांचे काय सांगितले?
यांचे 1.5.
1,05,000. अजून कोणते आणले आज? ते गावरान विकले का ते? कितीला विकले?
65,000.
65. नंबर सांगतो.
90 21 94 90 80.
हा. पाहता मित्रांनो, असा बाजार भरलेला आहे संपूर्ण. आणि आपल्या तांबड्या गोऱ्याला जोड बसून राहू हे तेवढंच आहे. आता व्हिडिओ संपल्यानंतर बघतो मित्रांनो, आपलं तांबडं मोर आहे, हे काळं मोर आहे, जोड बसन समजा 19-20 यांची. कलर वेगळा होईल पण शिंगा फिंगाला आहेत सारखे. किती यांचे? कितीला दिले?
1,05,000ला.
1,05,000. दातावर कसे होते? चार चार. जुपणीचे जुपणे होते. पाहता मित्रांनो, 1,05,000 रुपयाला दिलेले ते बैल. फिटिंग बिटिंग चांगली बैलाला एकदम. हो चालू. पाहताय असे शेतकऱ्याचे वगैरे बैल आलेले. काय सांगितले म्हणजे? काय सांगितले किंमत? ठीक आहे. व्यापारी काय सांगितले यांचे? या जोडीचे? हे काढचे, हे कडीवरचे विकलेत का?
1.15.
1.15. नंबर सांगा.
87 66 92 40 39.
हा. हा. ठीक.
एक जण नाही, तिघी जणी बहिणी बहिणी.